हैं, अपना कर अपनों को अपनापन अक्सर देते हैं, खुद को मरहम बना लेते हैं और जख्म सभी के भर देते हैं. खुद को मरहम बना लेते हैं और जख्म सभी के भर देते हैं. अगर हिम्मत के धागे टूटे तो उनको याद करना, केशव दादा आंधळे हौसलों के दर्जी है, मुफ्त में रफू कर देते हैं. मित्रांनो, आमचं सर्वांचं श्रद्धास्थान, आमचं सर्वांचं आशास्थान, सर्वांचे मार्गदर्शक, आमचं दैवत, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ज्यांच्या हस्ते सत्कार संपन्न होतोय असे आदरणीय केशवदादा आंधळे आणि ज्यांचा सत्कार संपन्न होतोय ते शैलेश आंधळे. किती दुर्मिळ योगायोग आहे, सत्कार मूर्ती सुद्धा आंधळे आहे तर सत्कार करणारे सुद्धा आंधळे आहे. त्याचबरोबर या मंचावरील प्रमुख अतिथी डॉक्टर मारुती संजय भवांदे, नावं सगळ्यांचीच घेता येतील, माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण भावांनो. मित्रांनो, सर्वप्रथम शैलेशने रुईसारख्या छोट्याशा गावामधून येऊन एमपीएससी परीक्षेमध्ये महाराष्ट्रात चौवेचाळीसवा क्रमांक पटकावला, त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो, त्याचं कौतुक करतो. तसं पाहायला गेलं तर रुईच्या मातीचा गुणधर्म आहे की या मातीमध्ये जे पेरलं ते उगवतं आणि याच गुणधर्माचा अभ्यास करून याच गुणधर्माच्या जोरावर रुईच्या ग्रामस्थांनी, रुईच्या नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी आपल्या कर्तृत्वाच्या, संघर्षाच्या आणि दातृत्वाच्या जोरावर विविध क्षेत्रामध्ये यश मिळवलंय. उदाहरणं घ्यायची झाली तर भरपूर आहेत. राजकारण आणि समाजकारणामध्ये आपण पाहिलं तर अतिशय रुईसारख्या छोट्याशा गावातून येऊन चौसाळा विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याचं आणि महाराष्ट्रामध्ये ऊसतोड कामगारांचा आवाज बनण्याचं, शेतकऱ्यांचा आवाज बनण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय दादा आहे. त्याचबरोबर वडवणी तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी सुद्धा या गावाने सोडली नाही. पंचायत समितीचे सभापती पद, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पद भूषवणारे आदरणीय दिनकरराव आहेत. या जिल्हा परिषद क्षेत्राचं नेतृत्व करणाऱ्या, पंचायत समितीच्या सभापती पदाचं नेतृत्व करणाऱ्या आमच्या सुलोचनाताई आहेत. त्याचबरोबर यांचाच आदर्श घेऊन पुढच्या पिढीने मयूर आंधळे असतील ज्यांनी रुईचं नेतृत्व आज करतायत, संजय भाऊ असतील जे तालुक्याचं जिल्ह्याचं नेतृत्व करतायत, अमोल आंधळे असतील जे वडवणीमध्ये नेतृत्वाची चुणूक दाखवत आहेत. राजकारण आणि समाजकारणामध्ये आंधळे परिवाराने एक आपला वेगळा ठसा निर्माण केला. फक्त राजकारण आणि समाजकारण हे क्षेत्रच नाही तर प्रशासनामध्ये आपले वशिष्ठ भाऊ आंधळे साहेब असतील, व्यंकटरावजी आंधळे साहेब असतील, यांनी सुद्धा प्रशासनामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले चुनून दाखवले. विधी व न्याय क्षेत्रामध्ये आपले ॲडव्होकेट आंधळे साहेब असतील, आबासाहेब आंधळे साहेब असतील, भास्करराव आंधळे साहेब असतील. शिक्षण क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये अमोल आंधळे असतील, त्यांचे बरेच सहकारी असतील. या सर्वांनी शिक्षण आणि विधी क्षेत्रामध्ये आपलं विश्व आपले ज्यांनी आता संचालन करतायत विष्णू आंधळे सर असतील, कुलकर्णी सर असतील, यांनी सुद्धा आपला वेगळा ठसा निर्माण करण्याचं काम केलं आहे. आता राहिलं कला क्रीडा क्षेत्र, या क्षेत्रामध्ये सुद्धा रुई हे गाव मागे राहिलं नाही. कला क्रीडा क्षेत्रामध्ये आमचं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे ओळखलं जातं आदरणीय शंकरराव आंधळे यांनी कला क्रीडा क्षेत्रामध्ये सिने अभिनेते राहिले, निर्माते, चित्रपट निर्माते म्हणून काम पाहिलं आणि हे करत असताना राजकारण आणि समाजकारणात सुद्धा त्यांनी त्यांचा वेगळा ठसा निर्माण केला. कुलकर्णी सरांनी सांगितलं की मयूर इंजिनिअरिंग करू शकला नाही. मयूर इंजिनिअरिंगने मयूरने केली न केली त्याच्या मागचं मला वाटतं दैवताचा एक वेगळा हेतू असेल. मयूरच्या हातून या गावाची सेवा व्हायची होती. ना भूतो ना भविष्याती असा मयूरने या रुई पिंपळा या गावचा विकास केला. आणि कुठल्याही सत्ता, कुठलीही शिफारस, कुठलेही ते न करता स्वबळावर आणि कष्ट मेहनतीच्या जोरावर करोडो रुपयाचा निधी खेचून आणून उर्वरित रुईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम मयूरने केलं. मित्रो, आज आपण आणि त्याच्यात मानाचा तुरा रवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते शैलेशने केलं. शैलेशने आज एमपीएससी मध्ये चौवेचाळीसवा क्रमांक पटकावून आज राज्याच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये एक अधिकारी पदाचा लाल दिवा रुईला आणण्याचं काम शैलेशने केलेलं आहे. आणि शैलेशचं आपण काम पाहिलं असेल, मी त्याला गेल्या दहा पंधरा वर्षापासून पाहतो. तसं तर मी लहानपणापासून पाहतो, पण त्याचा खरा अभ्यास मी दहा पंधरा वर्षापासून करतोय की पुण्यासारख्या ठिकाणी त्यांनी शिक्षणाची आपली सुरुवात करत असताना शिक्षणामध्ये त्या परिश्रम आणि कष्टाच्या जोरावर त्यांनी विविध पदव्या मिळवल्या. इंजिनिअरिंग मध्ये यश मिळवलं, तेवढ्यावर तो शांत झालेला राहिला नाही. एमपीएससी मध्ये पास होऊन एस टी I अधिकारी झाला, तेवढ्यावर त्याचं समाधान झालं नाही. त्यानंतर आता तो एमपीएससी मध्ये उच्च पदावर अधिकारी म्हणून काम पाहत आहे. मित्रांनो, खरं तर इथल्या सर्व विद्यार्थ्यांना आदर्श घेण्यासारखं आहे आणि म्हणून शैलेशचा आदर्श रुई पिंपळ्याच्या नागरिकांनी घ्यावा, रुई पिंपळ्याच्या विद्यार्थ्यांनी घ्यावा. त्यांच्यातूनच एखादा कलेक्टर व्हावा, त्यांच्यातूनच एखादा अधिकारी व्हावा, त्यांच्यातूनच एखादा डॉक्टर व्हावा, त्यांच्यातून एखादा सिने अभिनेता व्हावा, त्यांच्यातून एखादा अमिताभ बच्चन व्हावा, त्यांच्यातून एखादी लता दिदी व्हावी. या हेतूने त्यांचा आदर्श, शैलेशचा आदर्श घ्यावा यासाठी मयूर आणि त्यांच्या टीमने त्याचे सत्काराचं आयोजन केलेलं आहे. हे खरंच कौतुकास्पद आहे.
आणि शैलेशच्या या परिश्रमामुळे मागे त्याच्या गुरुजनांचा जसा वाटा आहे तसाच त्यांच्या आई वडिलांचा सुद्धा खूप मोठा सिंहाचा वाटा. आपल्या काळजाच्या तुकड्याला, एकुलत्या एक लेकराला आपल्यापासून दूर ठेवणं हा खूप मोठा त्याग आहे आणि हा त्याग भिकम शेटने आणि या राधा मामीने केला आहे हे विसरून चालणार नाही. आणि या त्यागाच्या जोरावर त्याला जे व्हायचंय ते होऊ देण्याची, त्याला जे करायचंय त्यामध्ये संधी मिळवून देण्याचं काम भिकम शेटने आणि राधा मामीने केलंय. तसं पाहिलं तर शैलेश शैलेशला काही कमी नव्हतं. भिकम शेटने त्याच्या पूर्ण पूर्ण भविष्याची व्यवस्था करून ठेवलेली होती. त्यांच्या सात पिढ्यांना पुरेल एवढं भिकम शेटने करून ठेवलेलं होतं. पण तरी सुद्धा त्याच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी त्यांनी जो त्याग केला आहे त्या बाबतीत मी बोलताना एवढंच सांगेल, गुमनामी के अंधेरे में था पहचान बना दिया, गुमनामी के अंधेरे में था पहचान बना दिया, दुनिया के गमों से उसे अनजान बना दिया, उनकी ऐसी कृपा हुई कि भिकम शेठ ने शैलेश को एक अच्छा इंसान बना दिया. मित्रों, आणि हाच शैलेशचा आदर्श घेऊन आपण निश्चितच आपल्या गावातल्या तरुण भावांनी, आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांनी व्यवसाय क्षेत्र असेल, कुठलंही क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये भरभराटी मिळवावी, यश मिळवावं हे मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आणि आपण एमपीएससी युपीएससी करत असताना कुलकर्णी सरांनी सांगितलं की तुम्हाला इंग्रजी आलीच पाहिजे असं काही नाही. तुम्ही तुमच्या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला जे येतं, ज्याचे तुम्हाला आवड आहे ते तुम्ही केलं पाहिजे. इंग्रजीचा आता एक असं भूत झालंय की आपण बरेच विद्यार्थी मला इंग्रजी येत नाही घाबरतात आणि स्पर्धा परीक्षांना सामोरं जात नाही. मी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे आपल्याला. एक मंदिर होतं, देवस्थान होतं. त्या मंदिराचं ते जागृत आणि जागृत देवस्थान असल्यामुळे त्याची प्रसिद्धी खूप वाढली आणि प्रसिद्धी वाढल्यामुळे त्याच्यात देश विदेशातून तिथं पर्यटक त्या मंदिराला भेट द्यायला लागले. भेट द्यायला यायला लागल्याच्या नंतर त्या मंदिराच्या प्रशासनाने एक निर्णय घेतला की बाबा आता देश विदेशातले पर्यटक इथे येतात, मग इथल्या सगळ्या स्टाफला, इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, पुजाऱ्यापासून ते शिपायापर्यंत सगळ्यांना इंग्रजी आली पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी सर्व स्टाफला तीन महिन्याची मुदत दिली इंग्रजी शिकायला. सगळे इंग्रजी शिकले, पण त्या देवळात एक घंटा वाजवणारा कर्मचारी होता, त्याला काही इंग्रजी शिकणं जमलं नाही. मग तीन महिन्यानंतर ज्यावेळेस त्या प्रशासनाने सगळ्यांची बैठक घेतली, बादशाला सगळ्यांना इंग्रजी येत असल्यामुळे सगळ्यांना ठेवलं, त्याला इंग्रजी येत नव्हती, मग ह्याला काढून टाकलं. आता हा गरीब परिस्थितीतला, उपासमारीची वेळ आली, काय करावं म्हणून त्यांनी त्या मंदिराच्या समोर एक छोटस चहा पाण्याचं हॉटेल टाकलं. पर्यटकांची रीग वाढल्यामुळं त्याचाही धंदा वाढला आणि त्या चहा पाण्याच्या हॉटेलचं नाश्त्याचं हॉटेल झालं, जेवणाचं हॉटेल झालं, लॉजिंग झाली.
असं करत करत त्याचं फाईव्ह स्टार हॉटेल झालं. फाईव्ह स्टार हॉटेल झाल्याच्या नंतर त्याने एवढी प्रगती केली की त्याच्या त्या भागामध्ये, त्या राज्यामध्ये पाच सात फाईव्ह स्टार हॉटेल झाले. आणि मग त्याचे पाच सात फाईव्ह स्टार हॉटेल झाल्याच्या नंतर तिथं जे पर्यटक आले होते विदेशातून, इंग्लंडमधून आलेले होते, त्यांनी त्या त्याच्या फाईव्ह स्टार हॉटेलला राहिल्याच्या नंतर त्यांची इच्छा झाली की त्या हॉटेलच्या मालकाला आपण भेटलं पाहिजे. ते त्या हॉटेलच्या मालकाला भेटले. आता ते इंग्लंडचे असल्यामुळे ते इंग्रजी बोलत होते, त्याची पहिलीच बोंब याला इंग्रजी येत नव्हती. त्यांच्यामध्ये एक ट्रान्सलेटर ठेवावा लागला, संजय भाऊसारखा हुशार. मग त्यांनी त्या पर्यटकाने इंग्रजीमधून बोलायचं, त्यांनी त्याचं मराठीतून उत्तर द्यायचं, आणि त्या ट्रान्सलेटरने त्यांना हे मराठीतून काय बोलतो ते सांगायचं. हे सगळं झाल्याच्या नंतर त्यांना प्रश्न पडला, एवढा मोठा माणूस आहे, त्याला इंग्रजी येत नाही. ते म्हणले, बाबा तू एवढा मोठा माणूस आहे, तुम्हाला साधी इंग्रजी कसं येत नाही, तुम्ही इंग्रजी का शिकत नाही? तसा ते मला, जर मी इंग्रजी शिकलो असतो तर अजून देवळात घंटा वाजत बसलो असतो. मित्र, आपल्याला जे जमत नाही ते सोडून दिलं पाहिजे. जे जमतंय, ज्याच्यात आपली आवड आहे, ज्याच्यात आपली निवड आहे, ज्याच्यात आपली इच्छा आहे, ज्याच्यात आपली रुची, या क्षेत्रामध्ये आपण काम केलं पाहिजे. शैलेशचं मी या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो, त्याला शुभेच्छा देतो, त्याचबरोबर त्याच्या परिवाराला शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी एवढी शैलेशकडून इच्छा व्यक्त करतो की शैलेश, तू एवढ्यावर न थांबता तू पुढच्या युपीएससीच्या परीक्षा द्याव्यास, खूप मोठा अधिकारी व्हावंस आणि पुन्हा एकदा I A S I P S अधिकारी बनून तुम तुझा सत्कार करण्याचं पुन्हा मला भाग्य मिळावं, एवढी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की पाना है जो मकाम वो मकाम अभी बाकी है, पाना है जो मकाम वो मकाम अभी बाकी है, अभी तो आए हैं जमीन पर आसमान अभी बाकी है, अभी तो सुना है लोगों ने नाम शैलेश का, अब इस नाम की पहचान बनाना बाकी है. जय हिंद, जय महाराष्ट्र.